कुस्तीला सुरुवात. भारत मधने ते कुस्ती कुस्ती लावा, तुमच्या हस्ते कुस्ती लावा. 2500 रुपये इनामाची कुस्ती आहे आणि आमचा लाडका पैलवान भारत मधने याच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात झाली आहे. धन्यवाद भारत. वा रे वा. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, अमका केसरी, तमका केसरी, काय काय नाही. कुस्ती पटत नाही तर काय नाही काय डाव करताय. आणि गदेचा मानकरी, महापौर केसरी स्पर्धेचा मानकरी असा असणारा भारत मधने महाराष्ट्रातील असणारा एक सुंदर पैलवानकीचा स्वप्न आहे. हर्षद फडतर इंदापूरवर चल. ओम कचरे बारामती चला, दुसरी कुस्ती लावून घ्या. करशे नंबर हा करचे बापू कुठे आहे? कोण आहे? हात घ्या. कोण गावडे वाजता चला. फडतरे इंदापूर हात वरती कर. फडतरे पैलवान हा. आणि ओम ओम करचे पैलवान चला बारामती सुरू करा कुस्ती. पोस्टरवरील अनिल कचरे पैलवान, आप्पा वरकुंदे पैलवान चला. प्रथमेश जाधव, ऋषी शिंदे, सुजित मदने, गौरव कसबे, समीर शेख, शंभू जाधव, विकी करे, प्रवीण शेलार, तेजस गोपणे, विश्वजित मदने, किरण राणे, श्रीकांत दंडे, मंथन गेजने गेजगे, सूरज कुंभार चला. पुकार केलेले सातीही पैलवान ताबडतोब कपडे काढून मैदानामध्ये यायचं आहे. पोस्टरचे पैलवान प्रथमेश जाधव, ऋषी शिंदे चला ताबडतोब मैदानात या. प्रथमेश जाधव, शाहूपुरी तालीम कोल्हापूर, चला ताबडतोब मैदानात चला. गौरव कसबे, सुजित मदने चला. हो सुंदर धोबी पछाड.
मुंबई महापौर केसरी भारत
शबास. आत्ताच भारत गेला बाहेर, त्याच्या पट्ट्याने धोबीवरती कुस्ती मारली.